सो हॅलो, आपण आलेलो आहे आपल्या घरी.
ते काका आले.
हे आहेत माझे मेवणे, भाऊजी आहेत,
सकाळ झाली, उठ आता.
सकाळी लवकर.
पप्पा आहेत. हे आमचे लक्ष्मी. अहो घेऊन गेले असते तर बरं झालं असतं उलट. झोपलेलीच आहे बिचारी.
चॉकलेट कोणाला पाहिजे? चॉकलेट नको वाटतं, झोप आली.
आईने नऊवारी साडी घातलेली आहे छानपैकी, है ना?
दे मला इथं राहू दे, ती उठल पटकन.
किती सुंदर दिसतेस
नको ते.
ते बघ केक दोन आणले ते बघ निरू, दोन केक.
ग तू, किती छान.
हे पिंकी इथे तोंड धु.
एवढी रागात काय बघतेस माझ्याकडे? मी काय केलंय ग?
हे पंखा लाव का?
माझ्याकडे रागाने बघते.
तिने काहीतरी पेटवलं ना.
हे प्राजक्ता फॅन लाव ना.
हा ठीक बघा, टोप बघा.
हे पिंकी इथे तोंड धु ना जरा. अरे हिला झालंय का?
ब्लॉक
सर्व सरप्राईज अरेंज केलेलं आहे. सुबह जायचंय. हिच्या काय पोटात धुमक उठतं तर माहिती नाही काय. हिला बघा आणि हिला अशी व्हायरल करा ना भाई.
ए हट रे,
हा जर थोबडा दिसला ना ह्याच्यावरती 2 3 4 5 अशा थोबडावरती मारा. मी तर रिअली सांगते तुम्हाला. हिला काय प्रॉब्लेम आहे मला काय माहिती माझ्या ब्लॉगवर ना भाई.
शट अप.
पण ही तीच आहे नालायक पोरगी, बघू शकता इथे. हिला अशी व्हायरल करा ना माझ्या लाईव्ह ह्याच्यामधून.
काय
चालली.
कॅडबरी पण आणले भाई, थांबा जरा कॅडबरी बघूया आपण.
चल केक कापतोय.
नीरू, नीरू म्हणते, ओ हिरू दीदी ठेवून दे.
ते वरती बोलतो.
नीरूला आठवण नाही झाली का मी खाऊन टाकणार.
खायचं हावऱ्या तोंडाची.
मग फोडतायत मग आता खाणार बोलत
कॅडबरी, डेअरी मिल्क कॅडबरी.
मी घेतो त्याला.
आहे की नाही?
हो ग बाय, माझ्या आणते. हे पहिला कॅडबरी द्या.
हे घ्या.
हा बय घे आता तुझ्या.
हे फॅन
अरे मेल्ट झाले दीदी, हे टाक फ्रीजरला, मेल्ट झाले.
आता तुम्ही वरती झाला नाही.
जा उठ आणि टाक, चल निघितून.
अरे टाक ना पागल.
मी नाही टाकणार, तू पागल, तू मंद.
हे चला फटाफट फटाफट. जरा माझ्या खिशात आहे.
ए बा, इथे फ्रीजरला टाकायला सांगताय ना, मेल्ट झाले तर काय लगेच खिशात गेले.
ए काल्या झोपले ना?
मेल्ट झाले ना.
काल्या झोपलाय का नाटक्या करताय? अय्यो.
हा चुप ना बेटा.
का झोपली पण ती?
चले वरती ये.
अरे देवा, पडला स्वीट खाली.
पाडला. हे चला वरती. सोना कुठे आहे? सोना कशाला?
काय दाखवतेस व्हिडिओ मध्ये? सुजले त्याचे.
अरे केक कापायचा आहे ना तिथे.
लावलेली तशीच.
चलो हम लोग जा रहे ऊपर.
अरे मामीने काय काय केलं, डेकोरेशन केलं.
मी घर दाखवते वरचं, पहिल्यांदाच बघत असाल तुम्ही. 1+1 आहे हे खाली, हे वरती.
अरे पाय
सो इकडे अरेंजमेंट केले, बघू शकता. बाय काय कपडाच नाही का भाई तुला? ते ब्लाऊज
ते आतमध्ये टाकत मध्ये ते एक व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
काय यांचं, त्यांनी विचारायला पाहिजे भाई काय आहे काय तुमचं म्हणायचं.
अगं निर्वी काय केलं मामीने? अगं बघ मामाचा बर्थडे जोरात चाललाय. होय हो, अगं तिकडे बघ.
तिला ठेवून आले असते तर बरं झालं असतं.
आणि तुला घरी सोडून येऊ जा पिंकी सोडून.
झोपवा तिला, जा झोप आले बाबूला. हा
हा चुप.
तिची काय धावपळ चालली ते बघा.
काय धावपळ सगळी.
अरे हा ना बेटा.
आधी सांगितलं मी कामाला जाईन, नंतर काय
हे बघा,
अरे आम्हाला फोन करता लवकर या लवकर या, तुमची तयारच नाही.
तुम्ही दोघं पण सरबरीत आहे, कुणाची काय कळतच नाही.
कधी लवकर या सांगितलं? आता फोन केला मी.
फोनवर फोन करताय होते.
हे बाई डोळ्यात गेले माझं काय
मी नाही, मी एकदाच फोन केला. तुम्ही मला बोलले सेक्टर 5 ला म्हणून बोलले या.
हे बघा, घोडं गाढवं सगळी इथे लावलेली आहेत मस्त. किती छान वाटतं ना हे, खूप छान वाटतं, मस्त वाटतं. काय हो मोरे साहेब, कसं वाटतं? हे आमचे लाडके मेवणे आहेत, म्हणजे माझे तरी. हा, बाकीच्यांचं मला <laughs>
व्हिडिओ
कधी येतात?
गेले बाई सगळे. चलो, पण छान वाटतं, अरेंजमेंट छान केले. Happy birthday.
त्या साड्या नका घेऊ
साड्या कुठे आहेत?
भाऊ.
बिचारीला झोप आले माझ्या लेकीला, उचलून आणले, मामाचा बर्थडे आहे म्हणून इकडे.
चालू करा.
तर काय मॅडम आमचे झोपते.
अगं त्याला हे लावायचं होतं. मोबाईल आहे.
काहीतरी याच्यावरती टाकायला पाहिजे होतं.
मग तेच बोलतोय, काहीतरी कपडा टाका चांगला.
हा,
ते फिश कुणी आणले रे? तू आता बघितलं? तिथे उभी राहा, मी दाखवतो अजून काय काय.
ठेवा दे थोडंसं इकडे.
उभी राहा, उभी राहा. अरे मी तुला अजून दाखवतो ना काय काय.
तिथे गॅप ठेव थोडासा, म्हणजे बस बरोबर आहे.
तुला काय काय. उभी तर राहा. अरे इथे
हा, कोणी केलंय माहिती नाही.
कोणी जागृती हे सजवलंय?
वो हमारा काम.
जागृतीने
असं असं लोकांना चांगलं दिसेल असं. त्याला लाईट असेल ना खाली?
हे सुईतलाच दिलेलं वाटतं तिने.
हे काढा, बॉक्स काढा.
लाईट नाही. फिरवा तिकडे, फिरवा
हा जागृतीने मागवलेला केक आहे, ते बघू शकता, कारण की तिथे हॅपी बर्थडे आहो लिहिलेलं आहे.
ते बघ गोल गोल फिरतंय.
तिकडे फिरवा.
कुठं?
तिकडच्या साईडला पाहिजे ना.
हा आहो,
तुमचा पण केक तिकडे फिरवा.
पण फोटो काढताना समोरूनच काढणार ना, त्यांना पहिले फोटो बिटो शूट करून घेऊ
हा
हा घे बाबा फोटो.
द्या.
हा बरोबर आहे भाऊजी, एकच नंबर भाई.
मग तो सरळ फिरवा.
म्हणून तर मोरे साहेबांना मी कुठे पण घेऊन जाते. <laughs> आणि मोरे साहेब पाहिजेत तिथे भाई. बरोबर बोलले ते. ऍक्च्युली नाव इकडे असलं म्हणून काय झालं, फोटो काढताना इकडेच यायला पाहिजे ना.
ओ या, चला वरती.
सगळ्यांनाच बोलव.
सर्वांनाच येऊ द्या आता.
पदरात कपडे.
आता वाटलं ना एक नंबर नंबर.
हे ओरिजिनल आहेत फ्लावर्स काय लकी उचलले.
त्या बॅग आहेत तिच्या.
हे बघा, हा आमचा प्रदेश बघा, ब्लेसिंग बुद्धास बघा, छान आहेत ना, मस्त आहे.
जर फोटो काढतोय ना.
तर कशाला काढताय या आठवण.
मोरे साहेब पाहिजेत भाई, मोरे साहेब पाहिजेत. मोरे साहेबांची क्रिएटिव्हिटी ना यार, भन्नाट एकदम भाई.
बाई. बाबू पडशील पाठी, लागलं तर जाईल तुझा हॅपी बर्थडे इथंच.
चिनू फ्रॉक घातला असतंस तर जरासं.
इकडे बघा दोघांनी पण.
स्माइल कर रे. मूछला काय लावलेस? केकाचं तर पत. जागृतीचा आवाज काय <laughs> येतोय मधीच.
आता स्माइल दिले.
हा बस चलो. भाऊजी घेत नाही ना, काय करायचं? स्वतः एवढे नट्टापट्टा करून आलेत हा. <laughs> नट्टापट्टा आणि पट्टापट्टा. सोनाच्या गालावर ठम्मा आला एवढा मोठा आंबा. गरमीचे उबाळे आलेत माझ्या बहिणीला. हा हा आता बघ हा. 1 2 3 4. दही काहीच नाही लागलं ग बाई.
काय नाही.
शीट यार, शीट शीट. सोना सोड आता, काय फायदा नाही. चल
आता मी लावलंच ना मम्मी.
मेला पडून पण काय पावसाचा काय फायदा नाही साल्याचा, एवढा गरम होतोय, वैतागवाडी नुसती. रक्षाबंधनला राहू दे ओवाळायचं आता बाय. आता काय बाकी राहिलं काय ग? तो चावा आ करतोय, तू बोल. तो म्हणतो काहीतरी भरवतोय. आता त्याने खाल्लंय ऍक्च्युली, साखर खाल्ले आणि तरी पण थांबले तशीच.
फोटो काढ के, फोटो काढ. ताट घे हातात आणि
त्याला म्हणते चारतोय, चावा आ केलं तर.
बस.
हे नाही पेटवलं?
नाही पेटवलं.
बघ बाबा, चालू आहे का बंद आहे काय
नाही पेटवत.
मी नाही पेटवलं, ते ठेवलेलं होतं पेटवा.
पण.
तुमच्या फोटोग्राफर
हे बघा ना ग्रीन.
हे चालू झालं दे रे.
मग तेच बोलते तर.
अगं भाऊजींनी ना, भाऊजीला वाटलं चालू नाही, त्यांनी बंद केलं.
मधला बटन ना, मी त्यांना बोलली ते कोपऱ्यातलं चालू करा.
आणि ते चालू.
हे वर ये मला तिथं बसायचं गरम होतं.
नाही, अजून नाही.
नाही बा, इथं मला इथं
इथं बसा, इथं हवा लागते बरोबर.
अरे लय गरम होत.
बसत गार लागत.
खोललंय ना.
हा काय डोल.
भैया मग अरे मी आता आहे ना तांदूळ म्हणून साखर टाकत.
निर्वी बेटा साहेब तुझं काढू का?
का हात कशाला कमरेवरती?
हा लाव मुंग्या मुंग्या.
ई बाई माझ्या पोटात गोळा आला. अरे हे ओलं सुकं
पाय लय दुखतोय माझा.
तेल आहे ना तिथे.
हा थांबा, उलट तेल लावलं आता बघूया.
जास्ती गरम
आता चिटकणार तेलाला.
इसके लिए बोलते मॅजिक भाई.
नाही. झोपलेली सकाळी 6:30ला पिंकी सोडायला आली होती ना आपल्या बरोबर.
ही अंगठी वाटत ही करत होती. तुई तुई तुई.
एवढं नको रुपले. काय तू काय करतेस?
अरे तुई
ती माझ्याकडे येत का नाही तुम्ही?
येलो भाई.
देवा.
फोटो
ए
ए ये
काढा, फोटो.
फोटो काढ फोटो.
अरे फोटो माझा.
अगं ती पण फिरते इकडे तिकडे.
ये फिरू बिरू नका, माझा व्यवस्थित नाही आला व्हिडिओ तर बघा.
हा 5 जणी झाले ना, तिघी झाले, चौघे कोण आहे? मम्मी जाते आणि ती जाईल ना.
मम्मी.
ही झाल ना, मम्मी लास्टला जाते.
ए ये ग.
तुम्ही करा.
आई जाऊ दे आई.
नाही नाही तिला शेवटीला घेऊ दे, 5 होऊ दे मग तिला घे.
जा ना पण माकडे.
इतके
पहिले सव्वा
चल केक कापायला
खातेस का नाही?
त्याच्यामुळे बघू दे मला काय वाट लावले माझ्या व्हिडिओची ती.
नाही चांगलं आलं.
बस.
मागे घेऊ टेबल.
मग त्याला झालंय काय?
ते तिथं पण नाही धड लागत आहे आणि इथं पण नाही.
तुम्हाला काय होतंय? तुम्ही का धडपडताय हो?
मला असं वाटतं पाणी बिणी झिरपतं ना.
गरम होत हे पटापट केक.
ते
ए जा.
आई
1 2 3 4
काढा जरा भाऊजी हात पोचत
आई
जा 5.
असेल तर.
राहू दे आता ग बस. हे बाई तू खाली जाशील, तुझी रास खाली झाली.
हे लव बर्ड्स बघ यांचं काय चाललंय ते.
ए बघा काय काय करते.
लव बर्ड्सचं म्हटलं काय चाललंय.
जा ताट त्याच्या.
टुनू टुनू टुनू. लकी मला द्या पैसे.
हा मी मागितलं ना म्हणून
मी ना मी जीपे करीन ना, असे तुझ्या अकाउंटला जीपे करीन ना.
नाही, ते ताट खाली आहे ना, त्याच्या ताटामध्ये.
किती 5 रुपये?
<laughs> मी जीपे पे भेजूंगी तेरे को.
ताट खाली होतं ना म्हणून मी हे केलं. मी खालीच ठेवले सुट्टे पैसे तसे. तुम्हाला
तू आणलेलं
आणि
5 रुपये दिले
कुठे आहे?
सुट्टे राहिले बोला.
ना, खालीच ठेवले खाली.
आणलेलं कुठे आहे? द्यायचं नाही.
अरे बापरे, हिचे तर भरपूरच तांदूळ लागलेत.
चांगली गोष्ट आहे ना.
वा बिट्टू, क्या कमाल किया.
आईची माया.
उलटी का फिरवते इकडून? ही विसरली वाटतं बया माझी, उलटी फिरवते.
हे बोलतो.
बघा देवा, इथं तर काय मध्येच चालू होते.
मोरांना किती हसायला येतं. देख मम्मी ने उल्टा फिरा इसके लिए मोरे साहब को बहुत हंसने को आया.
आता थांब, तिथं फोटो काढ आता.
चला झाले ना 5?
हा उभी राहा उभी राहा.
अशी ताट घेऊन उभी राहा.
आणि स्माइल करा दोघं पण.
ई
नाकात भर ते अगरबत्ती त्याच्या.
सातवी निर्वी झाली. जा पिंकी हिला घेऊन जा, तिच्या ताटाला हात लाव असं.
हा माझी छोटी पोरगी कशाला पाठी राहायला पाहिजे.
नाही नाही
जा
नाही नाही,
नाही, तिच्या ये आपण करूया, ये ये आपण
तिला सेपरेट करायचं आहे.
जा मावा बरोबर जा.
तिला वेगळं करणार आहे.
ये, मी करते, ये मी करू आपण.
नाही, तिला सेपरेट करायचं आहे, सेपरेट.
नको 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 नको.
नाही करायचं पडेल का?
तिला सेपरेट करायचं आहे, वेगळं करणार स्वतःच.
ती
मी स्वतःचा बिझनेस स्वतः चालू करणार आहे म्हणा.
माचीस आणलंय का?
आहे ना.
काय
लाव आता चला.
नाही खाली
फोटो काढायला उभी राहा. चालले मोठी शायनी. हात जरा.
असं फक्त दात गोरे आहेत तेवढेच दाखव,
ते लागल तिकडे.
अरे तू काय उद्या हसणार आहे? हास भाई. गरम झाला रे, पंखा लावा आणि चला आता चालू करा.
तेवढे दात गोरे आहेत तेवढेच दाखव. त्या केक कापून घे पटकन.
मेणबत्ती नका लावू. हे थांब का, कुठं गेलीस?
कोण कोण गेलं?
दीपू काहीतरी आणायला गेली असेल.
नाही तिला माहिती.
अबे आज जा आलेला तरी चाल.
आता आतमध्ये अजून कुठं जाऊ?
सोनाताई नीट हास, उभी राहा ना आता. तू तुझ्या
माझ्या हाईटनी झाकले बिकले ते सगळे. She so sad Sona.
हा.
सोना ना मॅटची लिपस्टिक घ्यायची मला सोना.
माझ्या काढ ना, माझ्या फोन मध्ये काढ. मला पण घ्यायचं.
झाला ना?
हा झालं.
या लवकर कोण.
अरे
मेणबत्ती लावते हा. मेणबत्ती प्रज्वलित करते जागृती ताई आमची.
अरे मला चालू करून दे.
चलो.
जीव खालीवर होतोय तिचा. मी फोन कुठे ठेवला माझा?
No mistake India, welcome to Jockey Music World.
मग आला आला, कापा कापा.
येतं.
Low battery.
हा ये चल चल चल.
केकचा फोटो घे.
जवळ ये, हात मारा.
अरे जा तू.
नाही नाही, तिला आज मूड नाही, राहू दे.
दीदी, थोडासा काढून ठेवा आधी पप्पांना.
हा हा, बघा पडदा हाय का चिनू?
एक प्लेट आहे का? होय होय,
छोटी प्लेट घे प्लेट.
थांब थांब,
एक काढून ठेवला ना.
थांब आधी पप्पांना आधी काढ.
पप्पांना दे पहिला. हाय का इथं काय?
प्लेट घ्या, जा आण पटकन प्लेट.
जा ग बाय, जा लवकर जा. गेलीस काय?
तुम्ही बोला मला काय सांगता?
हा, लो बॅटरी.
हे जाऊन ते बंद करा आता ते.
नाही, राहून दे, ते ऑटोमॅटिक.
बसलेली आता सीडीवरतीच बसलेली ना.
परत पेटू नाही म्हणजे झालं.
हा, ते काढून टाका.
तिकडचं काढू नकोस हा, नाही तर ते
भाजेला
एक ठेवला तरी खूप झालं.
बस झालं ना.
तो पंखा लावा हा.
चटका लागला. लावा लावा पंखा लावा.
Low battery, please charge.
अरे त्या बॅटरीला लो करा, बंद करा.
जाऊ दे बंद.
खाऊन झाला तो काय ठेवणार आहे?
शटअप शटअप, तू तर राहून दे, उपाशी राहून दे.
तू नाही जेवला नाही, त्याचा बर्थडे आहे.
तू पोट भरून का आणि घरी जा, गप बस.
एवढी मोठी भावाची लाडी आली तर.
पाच खाता येईल आधी केक खाऊ दे.
लाजतोय कुठे?
प्रँक ऑन सोना.
माझी ड्रेसवर.
ए गप का रे?
कशाला एक ठेवला ना, बस झालं.
बस हो ना, हे बघ तुझ्यासाठी मी ड्रेसची पिशवी काढून ठेवले, घेऊन जा जाताना.
सगळ्यांनी बोललं ना तर तूच राहिली होती. हा, मी सगळंच घेऊन जाते, अख्खं घरच घेऊन जाते तिकडं.
त्यातला पण ठेवा मग. एक थोडं थोडं खा.
मग रसमलाई कशाला? आता भाऊजी आलेले आहेत आमचं एकदम रॉकस्टार यो यो.
मला काय मला दात काढायचं.
हा, भाऊजींनी पण दिले. ठीक आहे, चला.
काय इथं काय लावलंय आळस देते तुझ्या लेकीचं घे ना.
काय ग?
तिला भूक लागली आहे. आणि त्या महिला माझ्या केस कुठला आला?
तिचं नाही घेणार.
आहे ना चालू
घे चालू.
तुम्ही रुमाल ठेवा तुमचा तो.
कामवाली बाई.
तुम्ही दोघं चाला, नंतर तुम्ही दोघं जा, आम्ही दोघं जातो. बाई तुम्ही जा, मम्मी आणि तू एकत्र, नंतर झालं.
आ जागृतीचं तोंड बघ एकदम मोठं. ए भाई गेला के.
हे मध्ये उभा.
थोडा का त्यांना थोडा.
म्हणून लावायला बोलत होती खाली.
आम्हाला पण पतंग भरवणार आहे, त्यापेक्षा मी कट करून घेते.
अरे मोरे साहेबांचा आ काय मस्त यार. नाही दोघांचा.
राव, असं.
केक भरवतोय की
ही ते थोबडा बघ, हिचा थोबडा बघू दे.
संपवायचा.
हा भरवा त्याला,
हा लिपस्टिक गेली बिचारीची.
परत भरवायचंय.
फक्त हात लावा.
हात लावा, राहू द्या, हाताला केक आहे आता.
हो नाही म्हणून दाखवा पहिला काय.
ए भाई लवकर आवर, इथं कल सुबह पनवेल जाना है.
Thank you. ना सोनावरच भाऊजींचं बाई कधी कमी होऊ शकत नाही बाई. लाजला बाई. बंद कर कर बाई कर.
हा दोघांनी पण लावा, हे कर ना आणि एकत्र कोण भाव
खाली खाली कोण कडी नसेल लावलेली.
तुला सवय नाही ना इथली, पडशील ना.
बस, thank you.
चकणे
अरे तिथे माझा फोटो काढायला की बघ.
हिने आता चालू केलंय.
नाही चालेल.
शिट यार, रोज
लक्ष्मण मोहिते घेतोय की नाही वाटतं.
अरे, त्याला चाकू पकडा.
मला मोठा घेतलास तरी चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही. राहू दे, नंतर खाईनच नाही.
पहिला फोटो काढ, पहिला फोटो काढ.
तुम्ही थोडं बंद ठेवा, मला लय घाण येतो.
दादा, नीट उभा राहा ना, असं का उभा?
किती असं होतंय?
हा, आता बरोबर. निर्वी, इकडे बघ नीरू.
लय मारेल
हा.
Thank you.
आता बरं.
आता काढ माहिती
बरं मला दे. अरे दे, काढ.
जाल तुम्ही खाली. आरामात भाऊजी.
तेवढ्या मारतायत. आता केक खाऊन जा.
तुमचा रसमलाई इकडेच राहील. या इकडं.
हा, तो आता सगळं संपणार आहे, थांब जरा.
झालं ना मी आणलं.
खाताय ना रसमलाई?
आता परत कशाला हात करायचा?
थांबा थोडं.
त्या प्लेटी आहेत ना.
थोडं टेस्ट ना बघ.
पिशवी तशीच ठेव.
क्रीम मध्ये गडबड वाटते माझी.
है ना, मला पण वाटतं.
Happy birthday, God bless you. तुम जियो हजारों साल, साल के दिनों 50.
सगळं दे.
ही लई
केक चांगला आहे.
कोणाला देऊ?
हा, क्रीम क्रीम.
आंबट लागते.
भाऊजी, तुम्ही आता केक खाणार आहेत?
मी आता
जेवल्यानंतर. आता ना भरूनच दे, आता नाही खाणार, जेवून दे त्यांना.
डब्यात भरून दे मग.
हा.
जेवण जेवण जा.
आता कुठे जेवण?
हो भाई, टोप एवढा भरलाय जेवायचा.
बांधून द्या काहीतरी.
अरे देवा.
नको.
काय?
मी आवाज देते ना, तू त्याच्याशी बोल.
हा बघा, हा बघा, ह्याच्या मिशीला बघा कसा केक लागला, किती छान दिसतो ना पर्सन. वा, बघू दे भाई.
नको म्हणजे झालं.
देवा.
आताच काढा.
पहिला देताना फोटो घे.
हा, दे ग, दे पटकन.
मला माहिती असेल काय असणार आहे ते. मला गिफ्ट मला माहिती आहे, कारण की ते माहिती आहे मला काय आहे ते.
पॅकिंग वरून.
हा, मला माहिती आहे काय गिफ्ट आहे ते.
फोटो काढ.
हा, काढले, चला आता खोल.
कॅडबरी इकडे मला.
अय्यो भाऊजी, त्यांचे काय झाले? मला घरी जायचं आहे, लवकर जाऊ दे.
मुझे जाना है, मुझे जाने दो, मुझे जाना है, छोड़ो मुझे.
अभी मुझे पनवेल निकलने का है.
पनवेल नहीं, नेरुल, नेरुल. इनको पनवेल जाना है.
भाऊजी तयार रुमाल घेऊन वाटतं त्याच्यासाठी बसतात.
हा, मी म्हणूनच आलोय.
आलं की माझी.
मोबाईल घेतला वाटतं.
मेरे को पता था. ओप्पो है का रियल है?
था, वो क्या है?
अरे ओप्पो भाई, ओप्पो आहे. फॅमिली मेंबर न्यू वन, फॅमिलीची एंट्री झालेली आहे भाई. बायकोने दिलेला आहे ओप्पोचा F29 5G वाला फोन. कैसा लगा मेरा मजाक? आणि त्याच्यामध्ये दुसरंच असायचं. छैया छैया वाला.
ज्यावेळी जागृती त्याचा स्पेशल व्हिडिओ करू ना, त्यांना हे करू दे.
हा, मस्त मस्त.
हा, ठीक आहे.
दीदी काढतायत ना.
फोन काढा फक्त तो आणि
नाही गं, ती पूर्ण व्हिडिओ सारखंच हे करतीये.
अगं, त्यातनं काय करता येतं ग.
Okay okay.
पलटी कर ना बॉक्स पलटी.
हा, पकड.
आज पहिले नीट हे
ठेव ठेव तिकडे ठेव, काय नाही होत.
काय नाही होत रे मोबाईल नवीन, फक्त व्यवस्थित घे.
हे त्याला एक रुमाल ह्याला पुस ना, असं पण खराब झालं ना, धुवून घ्या नंतर. पुस याला आणि व्यवस्थित खोल. अनमोल रतन आहे भाई, गिफ्टचे पेपर आहेत ते, फेकून कसे देणार तो केसा बिसामध्ये. हा मग भाई, बायकोने दिलेलं गिफ्ट त्याचं रॅपर आहे ते भाई. मग
चुरगळून टाकलं.
त्यांनी जमा करून ठेवलं का? लकी बघा.
बघितलं.
हा.
बायकोने दिला.
अरे मेरा ही प्रँक हो गया भाई. अरे भाई हा.
त्यांच्या बर्थडेला लक्षात ठेवा.
ऑगस्ट मध्ये येतोय भाई माझ्या नवऱ्याचा बर्थडे, बघूया काय तरी. ठीक आहे आई, माझा केक बघ कुठे लागला, सांगत पण नाही तुम्ही लोकं.
तुम्ही केक कोणाला?
चलो.
तुझा
चलो खाना खाने को मैं नीचे जा रही है अभी. खाने में क्या वैरायटी बनाई है हम लोग देखते हैं.
केक घेऊन खाली.
केक घेतलास का?
कोणाला लोक घेतात खाऊन, आपण जाऊ खाली सगळ्यांनी करू. चलो हळू हळू.
केकच खावा आजच्या दिवसात.
चला आता आम्ही चाललोय खाली. या गाई सगळ्यांनी.
कोणाला ठेवला मीच खातो. मोरे घ्या तुम्हाला.
चिनू, बाबांच्या इथं पुढ्यात ठेवा आणि पाणी ठेवा. बाबांच्या इथं प्लेट ठेव आणि पाणी ठेव. चल मी घेऊन चालले थांब.
आता 11ची आहे.
चल ग मम्मा.
10:45.
व्यवस्थित हे घे, हे घे.
ए मम्मी, माझा फोन आणि चष्मा घेऊन ये खाली.
ठेव आणि पाणी दाखव बाबाला पाया पडून.
सावकाश दीदी.
हे घे आणि पाणी दाखव.
ते पण देऊन टाक लगेच ते पाणी जेवण काय
हा, पप्पांच्या इथे पण एक काढून ठेव.
पप्पांच्या इथं पण प्लेट ठेवून द्या.
तुम्ही बसा, आम्ही
तिने बनवलेली आहे मस्तपैकी व्हेज पुलाव.
मामी नीरू इकडे.
असू द्या तिला.
व्हेज पुलाव बनाया है, बनाया है.
चालायचं आहे. बसा.
चला सगळेजण ऍडजस्ट कसा नवनुसा पॅडूसा घर.
त्याला पण बोला, सुईतला पण
या
त्यांना द्या पहिले, त्यांना द्या पहिले, त्यांना जाऊन दे.
हं? हे बिर्याणी आहे.
पहिला त्यांना चेक कर.
मग काय खाणार राजा?
नाही नाही, तुम्ही चेक.
का ग बाई एवढूसा घेतलास? बनवणारीन बाय आमची हीच आहे कुक, बघू शकता. ह्या नकावड्या जीवानी एवढा मोठा टोपात भात बनवलेला आहे. पनीर पुढ्यात दिसतंय. इकडे बघा.
तिला पनीर आणि भात भरवा ना मग.
अरे इकडे बघा रे सोडा ना. अरे इकडे बघा.
व्हायरल करेल तुम्हाला.
त्याच्यात नाही. तिला वाटत नाही पाहिजे.
हां, पण दुपारी मस्त लागत होती भाजी पनीरची, छान झालं होतं. हे बघा आपलं जेवण पुढ्यात आले. इथे कांदा आहे. ॲक्च्युली रायता पाहिजे होतं, मस्त वाटलं असतं आणि विसरली ती. आणि पापड छानपैकी आणि हा पुलाव किती सुंदर असं डेकोरेशन आहे.